तर आपली ही ट्रि तिसरी ट्रिप होती, जी होती निगडी. निगडीमध्ये ड्रॉप केले कस्टमरला. बोराडे हाऊसच्या इथे इथली ट्रिप होती. आणि ही एस एन बी पी शाळा पिंपरी येथून आपण पिक केलं होतं कस्टमरला. हे बघा, मेट्रोचा मेट्रो स्टेशन आहे पिंपरीचं. सिग्नलला थांबलेलो आहे आपण. इथून पाच पॉईंट एक किलोमीटर होती. तर अठ्ठ्याऐंशी रुपये घेतले या कस्टमरचं. बोराडे हाऊस, निगडी, साईनाथ नगर येथे ड्रॉप केले कस्टमरला.
तर जसं की तुम्ही बघू शकताय, आपण आता सी एन जी पंपावर आलेलो आहे. सी एन जीच्या लाईनमध्ये थांबलेलो आहे आपण. तर निगडी भक्ती शक्तीचा जो पंप आहे तो बंद आहे, तिथं काम चालू आहे. आणि चिंचवडला पिंगळे पंप आहे, तिथला पण काम चालू आहे. तर त्याच्यामुळे बंद आहे सी एन जी पंप, त्याच्यामुळे इकडे लोड जास्त आहे, तर गर्दी आहे इकडे. तर आपण आता ग्रीस भरून घेतलेलं आहे पहिलं. आता सी एन जी पंपावर आलोय, सी एन जी भरून घेऊ. ग्रीस भरलेलं आहे मस्त, आता काम झालेलं आहे. तर आता साडेचारशे रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. बघूया अजून किती, वीस ट्रिप तर मारणारच आहे आपण, त्याच्याशिवाय तर घरी जायचंच नाहीये. संध्याकाळपर्यंत वीस ट्रिप मारून होतील. Stay positive.
A few moments later.
तर बघा, हे एकशे पस्तीस रुपयाची ट्रिप आहे आणि नऊ पॉईंट दोन किलोमीटर डिस्टन्स तुम्हाला जसं की दिसत असेल, थोडं पुसट दिसतंय, पण नऊ पॉईंट दोन किलोमीटर डिस्टन्स आहे आणि त्याच्यात पण मल्टिपल स्टॉप आहे. आणि भाडं किती, एकशे पस्तीस रुपये. एवढं घाण करून ठेवलंय ना उबरने. तर आपण ट्रिप संपवलेली आणि ही ट्रिपचा ड्रॉप होता आपला इन्फोसिस कंपनी. ही लेडीज चालली आहे ना, ते कस्टमर होतं आणि अश्विनी हॉस्पिटल वरून आणलेली आहे. तर इथून गोटू टाकूया, आपल्या इकडचं गुरुद्वारा चौक टाकतो. तर किती बिझनेस झाला आतापर्यंत बघूया. साडे अकरा वाजलेले आहेत. आज बिझनेस स्लो म्हणजे टाइम लागणार आहे मला असं वाटतं.
ये भगवान क्या जुल्म है.
हे समोर दिसते तुम्हाला, इथे गेट आहे राईट साईडला इन्फोसिसचा. हा पूर्ण इन्फोसिसचा रोड आहे, कॅम्पस आहे आतमध्ये. तर कस्टमरचं ऑनलाईन बिल झालंय, सौम्य नाव होतं कस्टमरचं. आणि आता
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
क्या बोला तूने?
मित्रांनो, आता आपण जस्ट आकुर्डी चौकात आहे आणि एक एकशे नऊ रुपयाचा ट्रिप आपण सोडलेली आहे. आणि आतापर्यंत बिझनेसचं बोलायचं झालं तर आपला पंधरा ट्रिप झाल्यात आपल्या आणि बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे. नव्याण्णव रुपये भेटलेले आहेत बघा. लुटा uber आहे ना आपल्याला लुटतोय एक नंबरचा. तर बघा, आता पंधरा ट्रिप मारलेले आहेत आणि अकराशे बासष्ट रुपये आपल्या कमाई झालेली आहे, अकराशे बासष्ट रुपये. आता बाहेर बघा किती ट्रॅफिक.
शाबास बेटा, बहुत.
इथं आकुर्डी चौकात आहे आपण, खंडोबा माळ. मित्रांनो, आता आपण आहोत इस्कॉन मंदिराच्या साईडला आणि आपण आतापर्यंत सतरा ट्रिप मारलेल्या आहेत. तर सतरा ट्रिप मारून झालेले आहेत आपल्या आणि बिझनेस झाला आहे तेराशे रुपये फक्त. तर अजून तीन ट्रिप पटपट पडल्या पाहिजे तर काहीतरी मजा आहे, नाहीतर काय अवघड काम आहे. रोजच नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत rickshaw चालवायची म्हणजे काय लाईफ नाही आपल्याला काय. तर ठीक आहे, तीन ट्रिप होतील पटकन आशा करूया. आता इस्कॉन मंदिराच्या साईडला थांबलेलो आहे. लोकल पण नाही अजून, सात वाजून दहा मिनिटं झालेत फक्त, पावणे आठ वाजता लोकल आहे. तर बघूया आता काय होतंय पुढं.
अच्छा, ठीक.
Pay for business.
एकोणीसावी ट्रिप झालेली आहे कंप्लीट. आपण नंद डेअरी आकुर्डी स्टेशन जवळून उचलली होती, हॉलमार्कला सोडलेली आहे. आणि आज मित्रांनो चार साडेचार वाजल्यापासून जेव्हा लॉग इन केलं ना आपण, तर कंटिन्यू ट्रिपा मारतोय, पटपट ट्रिपा पडतात आहे. असंच असतं.
This is business.
This is my sweat.
I know, but I did business.
Shut up! Shut up!
तर ola असू दे, uber असू दे, rapido असू दे, तुम्ही त्या ॲप आहे ना ते ट्रिप देतात आहे ना, पटपट उचलायच्या, पटपट मारायच्या, स्किप करू नका. आणि जर स्किप केलं तर मग तुम्हाला ते ॲप पण स्किप करतात, म्हणजे ट्रिप लवकर देत नाही. त्याच्यासाठी जे जो ड्रायव्हर पटपट ट्रिप मारतोय ना, बघा मला लगेचच पडली आकुर्डीची, कुठून आहे काय माहिती, उचलली मी. आकाशराज अपार्टमेंट. आता बरं आहे, थोडंसं लांब पिकअप आहे पण आहे आणि व्यवस्थित ट्रिप आहे. तर आता पिकअप करायला जाऊया आकाशराज अपार्टमेंट. तर ही ट्रिप आहे, आकाश नाव आहे कस्टमरचं आणि लोकेशनवर तर आलेलो आहे आपण.
तर बघूया, फोन लावून बघूया लगेचच. विसावी ट्रिप आहे आपली, काही टाइमपास नाही करायचा. तर विसावी ट्रिप कंप्लीट झालेली आहे, ह्या दादाची होती आपल्याला आणि ह्याला आकुर्डीला सोडलंय गिरिजा रेस्टॉरंट. तर बघूया, झाले वीस ट्रिप. तर आपल्या मित्रांनो वीस ट्रिपला किती झाले बघा, चौदाशे सत्तावीस. इन्सेंटिव्ह आता भेटणार आपल्याला. अच्छा, पंधराशे झाले आपले आणि इन्सेंटिव्ह येईल आता, थोडा वेळ लागतो इन्सेंटिव्हला यायला. इन्सेंटिव्ह सहित आपले अठराशे एकोणीस रुपये झालेले आहेत. आणि आता परत आपण लॉग इन जाऊया आणि नऊ वाजता घरी जाऊया. आता आठ सव्वा आठ वाजलेले आहेत, तर अजून एक दोन ट्रिप पडल्या तर बघूया. आणि चला तर मग मस्त काम झालं आपलं, एकदम भारी. तर मंडळी आपल्या प्लॅनमध्ये जरा थोडा फरक आलेला, म्हणजे चेंज आलेला आहे. आता आपण घरी चाललेलो आहे आणि आतापर्यंत बिझनेस किती केला मी तुम्हाला दाखवतो.
बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला।
तर अठराशे एकोणीस रुपये उबरला केलेले आहेत आणि उबरला अठ्ठेचाळीस पॉईंट ही घेतलेले आहेत आपण. तर आज किती तास दिले आपण बघा, आठ म्हणजे साडेआठ तास. ओलाला एकही ट्रिप मारलेली नाही आज आपण. आणि उबरला चांगले चांगले ट्रिप मारल्या, थोड्या मोठ्या बघा, ब्याण्णव, ऐंशी, पासष्ट, चौऱ्याहत्तर, नव्याण्णव, त्रेसष्ट, त्रेसष्ट या अशा ट्रिप मारल्या ना होतो बिझनेस कवर. तर उबरला अठराशे रुपये केलेले आहेत आणि दोनशे वीस रुपये आपले प्रायव्हेटचे झालेले आहेत. तर प्रायव्हेटमध्ये कसं उबरचं एक ट्रिप घेऊन गेलो होतो शंभर रुपयाचे, त्यांना रिटर्न सोडलं आणि नंतर काय पन्नास पन्नासच्या दोन म्हणजे अशा दोनशे रुपयापर्यंत झालेलं आहे. तर दोन हजार क्रॉस होऊन गेलेले आहेत. आणि सी एन जी म्हणायचं तर सी एन जी कितीचा भरलेला आहे मी, मला आता आठवत नाही, थांबा मी स्क्रीनशॉट बघतो. तर सी एन जी दोनशे बारा रुपयाचा भरलेला आहे. आता दोनशे बारा तुम्ही म्हणाल अरे एवढा कमी सी एन जी कसं काय बसला, कारण कालचा सी एन जी होता दोन कांड्या, त्याच्यावरच आपण सी एन जी भरला आणि सकाळी आता परत दोन कांड्यात, तर उद्या परत सकाळ सकाळ आपण सी एन जी भरून घेऊया सुरू करायच्या अगोदर. तर उद्या आपण थोडा कमी बिझनेस करणार आहे, कारण आपल्याला अकरा वाजता लगेच घरी यायचं आहे. माझ्या बायकोचा जरा इंटरव्ह्यू आहे, तर बघूया काय होतंय ते उद्याचा. तर किलोमीटर किती झाले बघा, हे बघा एकशे छत्तीस किलोमीटर झाले, म्हणजे एकशे सदोतीस पूर्ण. हे बघा मीटर टाकूया आपण आता आणि डायरेक्ट उद्यासाठी मीटर आताच टाकून ठेवूया.
तर एकशे सदोतीस किलोमीटर गाडी चालून चांगला बिझनेस झालेला आहे. दोन हजार क्रॉस केलेले आहेत आपण. तर आज मजा आली बिझनेस करायला. एक वेळ अशी होती की चार वाजता आपण सव्वा चारला सुरुवात केली आणि नऊ ट्रिप झाल्या होत्या आपल्या. मला वाटलं आज काही बत्ती गोली आपली, तर मी कंटिन्यू ट्रिप मारायला चालू केली. जी तिथे जेवढ्या ट्रिप पडल्या फक्त त्यातल्या दोन स्किप केल्या असतील मी, बाकीच्या सगळ्या ट्रिप मारलेल्या आहेत आणि तरच बिझनेस झाला त्याच्यामुळंच. तर आता उद्यापासून बघूया काय असंच करायचं, कारण नाही मी इथं नाही जाणार, मी तिथं नाही जाणार, तिथं ट्राफिक असतंय, नको इथं असं नको, तिथं कॅश बुकिंग आहे, ऑनलाईन ट्रिप आहे तर नको जायला, कॅन्सल करू ऑनलाईन ट्रिप, तसं नाही चालत मित्रांनो, तर बिझनेस होणार नाही. चला तर मग मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर हा बिझनेसचा अठराशे दोन हजार क्रॉस केले, दोनशे बाराचा सी एन जी, दोनशे रुपये इतर खर्च काढून टाका आणि किती प्रॉफिट झालाय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद, भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.